नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा हिंगोली म्हणजे S R P F गट क्रमांक बारा, तर वीस तारखेला ज्या उमेदवारांची मैदान चाचणी झालेली आहे ना मित्रांनो, त्या उमेदवारांचे मार्क जाहीर करण्यात आलेले आहेत. तर मार्क तर त्यांना माहीत आहे, तर ऑफिशियल वेबसाईटवर पण आता मार्क जी यादी आहे ना ती यादी जाहीर झालेली आहे. तर ऑफिशियल वेबसाईट तुम्ही बघू शकता W W dot Maharashtra S R P F dot G O V dot in. आणि तुम्हाला काही तक्रार अडचण असेल तर मार्क तुम्हाला जास्त आहे कमी दाखवत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हा पी डी एफ फाईल वेबसाईटवर पण अवेलेबल आहे आणि आमच्या टेलिग्रामवर पण अवेलेबल आहे. तर व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, टेलिग्रामचं लिंक मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता वीस तारखेला काल झालेली मैदान एकोणीस तारखेचं पण अवेलेबल आहे, पण मी वीस तारखेचंच दाखवत आहे. तर application number, chest number, full name, तर गोळाफेक टोटल तीन इव्हेंट आहे. तिथं शंभर मार्काचा ग्राउंड असणार आहे. गोळाफेक पंचवीसपैकी पंचवीस मार्क घेतलेला आहे एक नंबर उमेदवार, तसेच शंभर मीटरला पंचवीसपैकी अठरा मार्क आणि पाच किलोमीटर पन्नासपैकी तीस असे टोटल त्र्याहत्तर मार्क मिळवलेले आहेत. तर मित्रांनो, एस आर पी एफला तीन इव्हेंट असतात, शंभर मार्कांची मैदान चाचणी असते मित्रांनो. तर इथं त्र्याण्णव मार्क भरपूर उमेदवार घेतलेले आहेत. तर तीन इव्हेंट असतात, पाच किलोमीटर असते, शंभर मीटर असते आणि गोळाफेक, तीन इव्हेंट असतात मित्रांनो. तर उमेदवारांचे मार्क तुम्ही बघू शकता. तर वीस तारखेला जवळपास दोनशे पंचवीस उमेदवारांची मैदान चाचणी झालेली आहे मित्रांनो, म्हणजे जास्तच होते. तर दोनशे पंचवीस उमेदवार हजर होते, त्यात म्हणजे सर्व दोनशे पंचवीस उमेदवार पात्र ठरलेले आहेत कागदपत्रांमध्ये, हाईट, चेस्टमध्ये आणि मैदान चाचणी त्यांनी दिलेले आहेत मित्रांनो. ओके, तर हा पी डी एफ फाईल तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा मित्रांनो. व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला लिंक मिळेल, तिकडं जॉईन करून घ्या. तिकडनं लिंक कधी कधी एरर येतो, तर डायरेक्ट तुम्ही टेलिग्राममध्ये जावा, एम के ऑल न्यूज माझं चॅनलचंच नाव सर्च करा मित्रांनो. जवळपास तिथं सात ते आठ हजार उमेदवार जॉईन आहेत, तिकडं जॉईन करून घ्या. डेलीचे daily P D F file तिकडं मी अपलोड करत असतो. ओके, आणि सोलापूरचं पण अपडेट आलेलं आहे मित्रांनो, सोलापूरचं पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर डेली रोज मैदान चाचणी झालेले त्याचे मार्क आता वेबसाईटवर उपलब्ध होणार आहे. याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की कट ऑफ लिस्ट किती लागणार, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.